नमस्कार, Shree swami samarth. पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे व दिवाळीच्या तुम्हाला माझ्याकडून तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. चला तर बघूया आपल्याला काय करायचं, धनवर्षा पोटली कशी तयार करायची, नंतर एक वर्षानंतर ती कशी आपल्याला विसर्जन करायची. लक्ष्मी पूजे दिवशी हा पोटली करायचा असते किंवा धनतेरसला कोणी केलं असेल तरी चालतंय आणि लक्ष्मी पूजे दिवशी आपल्याला ही पोटली करायची. चला तर बघूया. धन कुबेर पोटली म्हणतात, या पोटलीला धन कुबेर पोटली अशी म्हणतात. म्हणजे आपल्या घरात वर्षभर कशाचीच कमी पडणार नाही, तुम्ही ही पोटली करून बघा. या पोटलीसाठी लागणारे वस्तू काय काय घ्यायचे आपल्याला ते बघायचे व त्याचे विसर्जन कधी करायचे, आज कर आपल्याला कधी करायचे ते पण बघून या. कुबेर पोटलीचे खूप महत्व झाले आहे, म्हणजे खूप महत्व आहे कुबेर पोटली, कारण की आपण जे पण कमवतो ते सगळे ऑनलाईन झालेलं आहे आता, म्हणून आपण घरात पैसे ठेवत नाही. आता आपल्याला घरात कपाट असेल तर ते रिकामे ठेव ठेवत ठेवायचे नाही, म्हणून हा उपाय करायचा. बघा आपल्याला आता आजकाल ऑनलाईनच खूप झालंय, म्हणजे घरात कोणी पैसे ठेवत नाही, तर आपल्याला काय करायचं, कपाट रिकामं ठेवणे म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात अगोदर मागच्या वर्षीची पोटली काय करायची, तर त्यातले कवडी, गोमती चक्र, चावी हे सगळे धुवून आपल्याला वापरून वापर करायची आहे. काय काय लागणारे आहे वस्तू आपण बघूया. हे पा आपल्याला काय वस्तू लागायची पोटली म्हणून बघा, आपल्याला पाच पिवळे कवडी घ्यायचंय, पाच गोमती चक्र घ्यायचंय, दालचिनीचा तुकडा घ्याय एक तुकडा घ्यायचाय, पाच लवंग घ्यायचंय. हे सगळे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत, म्हणून हे आपले वस्तू काय करायचं, पाच पाच घ्यायचं आहे आपल्याला. लवंग घ्यायचे, थोडेसे पिवळे मोहरी घ्या व एक मूठभर पिवळे तांदूळ घ्या. म्हणजे आपण तांदूळाला काय करायचे, हळद लावून थोडी अक्षतासारखं करायचंय, मग ते पण आपल्याला एक थोडं घ्यायचं एक मूठभर. व तांदूळ घ्या, गुंजा घ्या. तसंच गुंजा तुम्हाला कुठल्याही पूजेच्या साहित्य दुकानात भेटून जाईल. गुंजा घ्या व पाच हिरवे इलायची घ्यायचंय व एक सुपारी घ्या, एक पितळी चावी घ्या. ते पितळी चावी नसेल तर स्टीलची जरी घेतलं तरी चालतंय. पाच कमळगट्ट्याची माळ घ्या, तसेच एक चमचा धने घ्या व एक चांदीचा शिक्का घ्या. जर तुमच्याकडे चांदीचा शिक्का नसले तर तुम्ही एक रुपये दोन रुपयाचे कॉईन सुद्धा घेऊ शकतो. जर नसेल तर तुम्ही कॉईन नाणं सुद्धा घेऊ शकतो. आपल्याला काय करायचं की हे सगळं साहित्य घेऊन आपल्याला एका लाल कपड्याची पोटली घ्यायची, जे की तुम्हाला कोणत्याही दुकानात मिळून जायचंय. त्या आजकाल नवीन पोटल्या म्हणजे पोटली आलेली आहे, ती आपल्याला एक लाल पोटली घ्यायची आहे, मिळून जाईल तुम्हाला देवाच्या दुकानात. किंवा जर तुम्हाला नाही ही पोटली मिळाली तर आपल्याला घरातलं काय करायचं, लाल कपडा घ्यायचे मलमली असलं तर, व तिची पोटली तयार करायची.
तुम्ही ही धनत्रयोदशीला केलं तरी चालेल, म्हणजे केलं असेल तरी चालेल, किंवा तुम्हाला त्या दिवशी नाही जमलं तर तुम्ही लक्ष्मीपूजनाला केलं तरी चालेल. आता बघा, आपल्याला ही पोटलीमध्ये हे सगळे सामान घालून घ्यायचंय. बघा, तुम्हाला म्हणले असेल कमी काय घालायचे, धने, पिवळे मोहरी, गोमती चक्र, लवंग आणि गुंजा, परत पिवळ्या कवडी, आपल्याला हे सगळे पिवळे तांदूळ, हे सगळं आपल्याला काय करायचंय, लवंगा, इलायची, दालचिनी, हे सगळे आपल्याला सामान घ्यायचे आहे व हा मंत्र म्हणायचा. मंत्र ऐकून करा. साम हे सगळं सामान काय करायचं आपल्याला घ्यायचंय आणि मंत्र म्हणायचंय. काय म्हणायचं आपल्याला एकशे आठ वेळा? श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री विष्णुवे नमः, ओम श्री कुबेराय नमः. हे सगळे आपण जे पण सामान घेतलं आहे ते अगोदर देवासमोर ठेवायचं आहे. आपल्याला एका तामणात घेऊन हे सगळे सामान काय करायचंय, देवासमोर ठेवायचंय. आता त्यात तुम्हाला म्हणल्यासारखं सगळं आलं, आकाशी नारळ भेटलं तर ते सुद्धा तुम्ही त्यात ठेवलं तरी चालतंय. देवासमोर ठेवायची व पूजा करा. आपल्याला हे देवासमोर ठेवून पूजा करायचं आहे. नंतर आपल्याला ती पोटलीमध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे पोटली असो किंवा लाल कपडा जरी असलं रेशमी तर त्यावर त्यामध्ये घालायचं आहे व लक्ष्मी चालिसा पाठ करायचा आहे आपल्याला. ते घातल्यानंतर पोटलीत घालून आपल्याला तिथंच देवासमोर ठेवून लक्ष्मी चालिसा पाठ करायचा आहे. नंतर विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे, श्री सूक्ताचा पाठ करायचा आहे, कारण की ही पोटली सिद्ध करायची आहे आपल्याला. काय त्यामध्ये पोटलीमध्ये सगळं घालून आपल्याला काय करायचंय, सिद्ध करायचं आहे. नंतर ती पोटली तुम्ही तुमच्या कपाटात ठेवा. म्हणजे हे सिद्ध केलं सगळं तुम्ही लक्ष्मी चालिसा, विष्णू सहस्त्रनाम, श्री सुताचा पाठ करून ही काय होती, पोटली सिद्ध होती. नंतर आपल्याला ही पोटली काय करायचंय, कपाटात ठेवायचं आहे. म्हणजे वर्षभर तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. नंतर तुम्ही ही बघा तुमच्या घरात ही पोटली करून लक्ष्मीचा किती वास होईल तुम्हाला. जे तुम्हाला घरात बरकत येत नाही त्या कामात सगळी बरकत येते. तुमच्या घरात धनधान्याची कमी पडणार नाही, घरात सुख समृद्धीची कमी पडणार नाही. अशा प्रकारे पोटली करून आपल्याला हे श्री सूक्त पाठ, विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी चालिसा म्हणायचं आहे आणि आपल्याला कपाटात ठेवायचं आहे. तसंच वर्षभर वर्षभर तुम्हाला कशाची कमी पडणार नाही. तसंच पुढच्या वर्षीपर्यंत आणि जे जुनं पोटली आहे ते काय करायचं आपल्याला, म्हणजे अगोदर ह्या वर्षी केलेली पोटली आपल्याला काय करायचंय, ते पाण्यात विसर्जन करायचंय. तुम्हाला म्हणल्यासारखं त्यातले काढून घ्यायचं आपल्याला गोमती चक्र, कवड्या वगैरे चावी काढून घेऊन आपल्याला जे दुसरं सामान आहे ते काय करताय, वाहत्या पाण्यात आपल्याला काय करायचं, विसर्जन करायचं. जर तुमच्याकडे वाहता पाणी नसलं, नदीचं पाणी नसलं तरी तुम्ही तुमच्या घरात झाड कुंडे वगैरे असले तर तिथं जरी विसर्जन केलं तरी चालतंय.
किंवा तुमच्या घरात म्हणते ना जागा असेल तर झाडाखाली सुद्धा तुम्ही अंगण जागा असेल तर झाडाखाली कुंड्यात वगैरे मातीच्या कुंड्यात तुम्ही खाली थोडं माती उकरून त्यात विसर्जन करू शकतो. तसेच तसेच किंवा विसर्जन करायचं किंवा मोठी कुंडी असेल तर तुम्ही कुंड्यात जरी ते म्हणजे थोडी माती उकरून विसर्जन केलं तरी चालेल चालेल पण चालेल. तुमच्या घरात कशाचीच कमी पडू देणार नाही लक्ष्मी माता. बघा तुम्ही हा पोटली करून तुमच्या घरात धनाची कमी पडू देणार नाही, सुख समृद्धी घरात सकारात्मकता. पोटली करून बघा, वर्षातून एकदा हे पोटलीचा योग येतोय. धनवर्षा कुबेर पोटली करून बघा तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.